सगळ्यांना मोठं व्हावंसं वाटतं? लहानसंच राहावंसं वाटतं अशाने हात वर करा. तुम्हाला लहानसं व्हावंसं वाटतं का? पण कधी कधी लहानासारखं वागावं वाटतं का? पण कधीतरी तुम्हाला लहानासारखं वागावं लागेल का? कधीतरी तुम्हाला लहान मुलासारखं वागावं लागेल का? नाही वागणार. समजा तुमच्या घरी जर लहानसं छोटंसं बाळ आलं तर तुम्ही मोठ्यासारखंच वागाल का? मग मग लहानासारखं सुद्धा वागावं लागेल, बरोबर की नाही? तर मी उद्या तुम्हाला भेटायला येणार आहे. तुम्ही खूप छान शिक्षणाचे प्रकार, तुम्हाला शिक्षण घ्यावं असं वाटतं? ही आमच्या शाळेची मुलगी आहे. तर शिक्षणाचे प्रकार आहे, त्याच्यात आपण शाळेमध्ये शिकतो ते शिक्षण थोडंसं वेगळं आहे, हे शिक्षण थोडंसं वेगळं आहे. दोन्ही महत्त्वाचे आहे. अजून सगळ्यात जास्त महत्त्वाचं कोणतं वाटतं? गणित येतं तुम्हाला, इंग्रजी येतं, मराठी येतं, भूगोल, नागरिकशास्त्र, सायन्स, सोशल सायन्स, जॉग्राफी येते का नाही? हे सगळे विषय तुम्हाला आले पाहिजे. म्हणजे तुम्हाला ज्ञानाने मोठं होता आलं पाहिजे, बरोबर आहे? तुमच्याकडे समजा खूप पैसे आहे किंवा छानपैकी खूप मोठा काला आहे तुमच्याजवळ, तुम्हीच खाल की नाही? तुम्हीच खाल की नाही? दुसऱ्यांना नाही वाटायचा, वाटायचा की नाही? वाटावं लागेल ना. आणि मग सुंदर स्वतःचं पोट भर भरायचं, तसं समोरच्या सुद्धा माणसाला पोट भरण्यासाठी काय करायची? मदत करायची. जगा आणि जगू द्या. तुम्ही छान जगलं पाहिजे, शिक्षण मोठं झालं, शिक्षण घेऊन मोठं झालं पाहिजे. म्हणून तुमच्यासाठी मी या राज्याचा शिक्षण मंत्री झालो होतो. दोन हजार पासून तर दोन दोन हजार चार पासून दोन हजार आठ पर्यंत मी चार वर्ष या राज्याचा शा शाळा शालेय शिक्षणाचा मंत्री होतो. तुम्ही दहावा वर्ग झाले का कोणी? दहावा वर्ग पास झालेले नाही कोणी? ही झालेली आहे. महाराज, हे सगळे ग्रामीण भागातले मुलं आहेत. तुम्ही जसं यांना बोलकं करता ना, तर याला आपण अनौपचारिक शिक्षण म्हणतो. पाया लागायची गरज आहे का? पाया लागायची गरज आहे का? समजा तुम्ही नाही पाया लागले तर काही बिघडणार आहे का? बिघडेल का? बिघडेल का? नाही बिघडणार. पण तरी समजा तुम्ही महाराजांकडे आले आणि महाराजांना छानपैकी आदर व्यक्त करण्यासाठी तुम्ही नमस्कार केला, तुम्हाला बरं वाटेल? साहेबांना, महाराजांना बरं वाटेल? वाटेल की नाही? आणि म्हणून झाडं वाळलेले वागतात की ज्या झाडांना खूप फळं असतात ते वागतात? कोणते झाडं वागतात? ज्या झाडांना फळं असतात ते झाडं वागतात. कोरडं झाड वाकेल का? मग तुम्हाला कोरड्या झाडासारखं जगावं असं वाटतं की फळं लागलेल्या झाडासारखं जगावं असं वाटतं? बरोबर आहे? बरोबर आहे की नाही? मग तुम्हाला स्वाभिमानाने जगावं असं वाटतं, गर्वाने जगावं असं वाटतं की नम्रतेने जगावं असं वाटतं?
कसं जगावंसं वाटतं? नम्रतेने. म्हणून जे खूप मोठी माणसं असतात की नाही, तर ते सुद्धा खूप खाली झुकून झुकून वाकून वागतात. एक छोटंसं उदाहरण सांगतो आणि संपवतो मी. रवींद्रनाथ टागोर होते. कोण? जगामध्ये पहिला नोबल पारितोषिक त्यांच्या गीतांजली नावाच्या पुस्तकाला मिळालं. कोणतं पुस्तक? लक्षात राहील ना? महाराज तुम्हाला शिकवत आहे आणि प्रश्न विचारत आहे, बरोबर आहे? मी देखील सतरा वर्ष मास्तर होतो. किती वर्ष? सतरा वर्ष. मी पाचव्या वर्गापासून तर एम ए पर्यंत पोरांना शिकवलं. कोणत्या वर्गापासून? पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा, बारावा, पार्ट वन, पार्ट टू आणि फायनल आणि एम ए आणि सेकंड इयर. तर तुम्हाला माझी विनंती आहे की रवींद्रनाथ टागोर होते, तर ते त्यांचं वय खूप झालं होतं. वय झाल्यावर डोळे कमजोर होतात, कान कमजोर होतात, पायसुद्धा कमजोर होतात. आणि म्हणून रवींद्रनाथ टागोर त्यांना पुस्तकं वाचायची खूप आवश्यक म्हणजे छंद होता त्यांना. काय वाचायचा? तुम्हाला पुस्तकं वाचावंशी वाटतात? वाचाल? श्लोक पाठ कराल? भोजन नहीं है ब्रह्मांड काय ब्रह्माग्नि में है, बरोबर आहे की नाही? जेवण हे तुमच्या आमच्या जीवनासाठी खूप आवश्यक आहे, पण भरमसाठ खात बसायचं का? खायचं का तेवढं? म्हणून रवींद्रनाथ टागोर छानपैकी जेव्हा पुस्तक वाचत बसले तेव्हा ते दिसत नसल्याच्यामुळे लाईटच्या जवळ, प्रकाशाजवळ, बल्ब जवळ झुकून झुकून वाकत होते. मग तेवढ्यात त्यांची छोटीशी नात आली, एवढीशी एक मुलगी आली आणि ती म्हणाली, आप्पा आप्पा तुम्ही इतकं झुकून, आजोबा इतकं झुकून कशासाठी वाक तुम्ही वाक झुकता म्हणाले. तर ते रवींद्रनाथ टागोर म्हणाले, बेटा सुरईतलं पाणी कमी झालं की सुरई वाकवावी लागते. सुरई माहिती आहे ना? भांड, जग, जग मधलं, पॉट मधलं, भांड्यामधलं पाणी कमी झालं तर वाकवावं लागेल की सरकं ठेवावं लागेल? आणि म्हणून तुम्ही जेव्हा खूप मोठे होता तेव्हा तसतशा प्रमाणात तुमच्या मनात एक नम्रता येते, छान प्रेमाने बोलावं असं वाटतं, एकमेकाच्या हातात हात मिळवावं असं वाटतो का नाही? शेकहँड करावं असं वाटतो, छानपैकी बाय बाय करावं असं वाटतं, टाटा करावं असं वाटतो, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून चांगलं जगण्यासाठी हे संस्कार खूप गरजेचे आहेत. या संस्कारांचं पैशामध्ये मोजमाप होत नाही. या संस्कार हे संस्कृतीशी निगडत आहे. तुम्हाला सुंदर दिसावं असं वाटतं का? ज्याला सुंदर दिसावं असं वाटतं त्याने हात वर करा. तुम्ही सुंदर असा अगर नसा, पण सतरा वेळा आपण कोणासमोर जातो, कशासमोर जातो? दिवसभरातून सगळ्यात जास्त कशासमोर जाता? कशासाठी? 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 चांगल्यासाठी नाही.
मी आमंत्रित करतो आपले प्रमुख पाहुणे म्हणून सुनीलजी दे देव.